तर बघू शकता मित्रांनो, हा चोर दरवाजा आहे, चोर दरवाजा. आणि हा बालेकिल्ला, इथं पद्मावती मंदिर आहे. आणि आता
काहीतरी फायदा होईल भाऊ.
प्रणयकडचं औषध द्यायचं राहिले फक्त अजून.
मित्रांनो असा रस्ता आहे, फुल खडी आहेत, दगडा दगडांचा.
तरी मला नव्हतं ते.
पिण्याचं पाणी असं लिहिलंय म्हणून आम्ही आलो होतो पाणी घ्यायला. तुम्हाला दाखवतो पाणी कसलं. बाले किल्ल्यात आता बाले किल्ल्याचा प्रवेशद्वार म्हणू शकता याला, महादरवाजा. तर आपण राजगडच्या पायथ्याला आहे. गाडी बिडी लावल्या, पन्नास रुपये घेतले, दोन लाखाचा टेंडर आहे. पन्नास रुपयाची पावती वाढली आणि आता निघालोय.
वॉक कंटिन्यू होईल चेक पॉइंटला पुढच्या दहा मिनिटात.
उचल लवकर मित्र.
दहा मिनिटात मिनिटात काय नाही आला, तांगडत नेणार आहे पुढं. तर व्हिडिओ पॉज करून वाचा.
हे असले हो आले का?
हो का, पंचवीस रुपयाची पंचवीस रुपयाची पावती केली. हे दीपक मोरे इथं सगळ्या तरीचे माणूस आहे, पैसे द्यायच्या वेळेस मागं थांबतोय. एवढंच चढलंय पण एवढं दमलोय. सांगायचं झालं तर असा सरळ सरळ चढ आहे, त्यामुळं दम जास्त लागतोय. वरती गेल्यावर प्लेन आल्यावर जरा चालू आपण पटपट चला. आणि चप्पल दाखव, हे हे बघा ट्रेकिंगला आलाय क्रॉक्स,
असे असतात ट्रेकर्स लोक.
चला.
संडास मध्ये पण घालत नाहीत माणसं, असली चप्पल तो ट्रेकिंगला घालून आलाय. आपण बघू शकता तिथं नेड आहे, बघू शकता. आपण आपल्या लेटेस्ट व्लॉग मध्ये राजगड बनवला होता, त्यात बघितलं होतं नेड. तिथं नेड दिसतंय. कुठली माची आहे? सुवेळा माचीवरती. बघू शकता ह्या आजी एवढं वज घेऊन चालत आलेत आणि आमचा तरणा ताठा गडी
आणि चोर चोर मार्गाकडनं जातो इकडनं, चोर दरवाजाकडनं.
बसलाय.
लास्ट महिने राहिलेत गाईचा, समजून घ्या. चोर दरवाजा येऊन
लास्ट महिने आजींच्या राहिल्या, तुझे नाही. बघा आजी
आजी कुठं चाललाय? वर वय.
त्या हा तिकडच.
हा होय हा एक मोठा माणूस बनणार आहे बरं का, फक्त त्याला सपोर्ट करा.
हा.
सपोर्ट, तुमच्या सपोर्टची गरज आहे फक्त असं.
हे पुढे बघा, एक पन्नास साठ वर्षाची लेडीज चाललेली आहेत आणि हा भाऊ फक्त एकवीस वर्षाचा आहे.
आणि हा वीस वर्षांचा, एकवीस वर्षांचा कॅन्सर मला, कॅन्सर पेशंट आहे मला.
कॅन्सर पेशंट
कॅन्सर फक्त कशामुळे झालाय
टक्कल केलाय, केस गेला कोण टोपी घातली.
बघ की चालू आहे.
ह्याला?
हा बोल, बोलतो
बाबा ह्याला काहीतरी सांगा जरा,
काय सांगायचं?
बसतोय.
सारखा पाच पाच मिनिटाला बसतोय.
काय सांगायचं काय? उठून बरं बसला इथं.
मैं नहीं, मतलब लंबी रेस का घोड़ा है, बॉडी चार्ज होती है, रिचार्ज करते
दहा मिनिटाला बसा, दहा मिनिटाला नका बसू.
हा
दहा मिनिटाला बस काय.
है ना?
तुमसे ना हो पाएगा.
बघू शकता मित्रांनो, असा रस्ता आहे, फुल खडी आहेत, दगडा दगडांचा.
मी आजारी तरी मला नेते ते.
आजारी बिजारी काय नाही हो. पाच पाच मिनिटाला थांबतोय, दोन दोन मिनिटाला दमतोय, पाणी पितोय. बघू शकता
वय झालंय गाईज माझं खूप.
कुछ भी.
वय झालं याचं, असं याचं म्हणणं आहे. तर कमेंटमध्ये कच्चून शिव्या द्या, कच्चून हटायला लावा.
बात तो सही है.
एक डोंगर चढून प्लेन जागेवरती आलोय जरा पठारावरती. अजून हा डोंगर मेन डोंगर चढायचा आहे, म्हणजे गडच आहे प्रॉपर. आणि तिथं पद्मावती मंदिर आहे आपलं, सरळ रस्ता आहे असा. आणि तिथं मधल्या पॅसेजमध्ये गेल्यावरती पायऱ्या चालू होतात, बघू शकता. आणि आता निघालोय आम्ही, चला. बघू शकता तिथं चिलखती बुरुज आहे, इथं नेड आहे हत्तीप्रस्थ, आणि हा बालेकिल्ला, इथं पद्मावती मंदिर आहे. असले बूट आणि असला रस्ता. हा भाऊ चाललाय, भाऊला लय स्ट्रगल आहे आयुष्यात.
This is very dangerous.
भाऊचं स्वतःचं हॉटेल आहे, हॉटेलची जाहिरात करतो, शिवसृष्टी नावाचं हॉटेल आहे वीर रोडला, सारोळा वीर रोडला.
असा पाय होतो.
हिडो हिडो आले, हिडो घे.
बघू शकता, प्रॉपर व्हर्टिकल स्लोप आहे.
चांगले आले तर बघू शकता मित्रांनो, हा चोर दरवाजा आहे, चोर दरवाजा. आणि इकडून आपण आलोय, कुठलं गाव होतं पाहिजे त्याला,
झुंजार माची.
आणि पिण्याच्या पाण्याचे टाके, थोडस पाणी दूषित आहे ते, काय ना असं नवीन बांधकाम आहे ते, जुनं काय नाही.
हे काय?
धर धर धर
बघू शकता, प्रणव त्याला देत आहे, पण त्याला इज्जत न देता तो प्रणव पासून लांब चाललेला आहे.
धर बा, धर.
जनावर कोण आहे म्हणताय?
पहिल्यांदा बघतोय एक माकड त्याच्यापेक्षा खतरनाक प्राण्याला बघून पळालेला आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा दरवाजा हा, इथून चालत जायचं, पाणी प्यायचं, मस्तपैकी वर यायचं. चला आता आलोय आपण राजगडावरती, दाखवतो तुम्हाला वरती पद्मावती मंदिराजवळ जाणार आहे आता. पायऱ्या चढतोय. आमचा दीपक मोरे बघू शकता, नल्ला बेरोजगार, आणि हा प्लेसमेंट गोळे. भाऊला भाऊला कॉंग्रॅच्युलेट करा, एस एल बी कंपनीत नऊ लाखची प्लेसमेंट लागल्या.
पैसा ही पैसा होगा.
तर गडावरती आल्यानंतर प्रथमच आपल्याला इथं सईबाईंची समाधी दिसते, बघू शकता त्यांचं पावलांचा ठसा उमटवलेला आहे इथं. आणि इकडं आहे पद्मावती मंदिर, कुठे हा इकडं पद्मावती मंदिर आहे आणि इकडं महादेव मंदिर आहे. इथं पिण्याचं पाणी असं लिहिलंय म्हणून आम्ही आलो होतो पाणी घ्यायला. तुम्हाला दाखवतो पाणी कसलंय. अरे इथं आहे की, अरे सेमच आहे. हो का, हो का, पाणी कसलंय, सगळा कचरा आहे, सगळी घाण आहे.
बाले किल्ल्याकडं जाताना पद्मावती मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला इथं रामेश्वरम मंदिर आहे. मंदिर बंद आहे सध्या, आपण आतमध्ये येताना जाऊ. आता इथून वरती गेल्यावरती सदर आहे, सदर दाखवतो तुम्हाला आणि मग जाऊ बाले किल्ल्याकडे. बघू शकता गाईज, हे सदरेचे अवशेष आहेत राहिले सायले. असं महाराजांच्या काळात किती प्रॉपर असेल ते आपण फक्त इमॅजिन करू शकतो. बघू शकता बघू शकता सदरावरनी पुढं आल्यावरती हा पाली दरवाजा,
हा पाली मार्ग खालचा.
हा खालचा इकडं पाली मार्ग आहे असा बघू शकता. तिथं पार्किंग आहे. गडाच्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे. हो का, एकदम परफेक्ट काम केलंय. हे असं इकडून पायऱ्या बनवतात बघा जायला वरती पर्यंत. आणि इथं महाराजांचा सगळा राजकारभार चालायचा. आणि इकडं वरती बाले किल्ला, तिथं राजवाडा आहे. नमस्कार मंडळी, आपण पोहोचलेलो आहे बाले किल्ल्याच्या महादरवाजेपर्यंत.
एकाच मिनिटात ते हाईड
गोळे शेट कॅमेरा उलटा करून दाखवू शकता या वरती आपण बाले किल्ल्यात आता बाले किल्ल्याचा प्रवेशद्वार म्हणू शकता याला.
करणं डिलीट आहे लवकर.
महादरवाजा दिलेला आहे इथं असं. तर आपण जवळजवळ बाले किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. तिकडं सगळं माची आहे, हत्तीप्रस नेड, नंतर चिलखती बुरुज, तिकडं जायचं आपल्याला. काहीच दिसत नाहीये पण थोडे थोडे अवशेष आहेत तिथं, बघू शकता. हो का, हे दगडी वगैरे, बाजारपेठ, ही बाजारपेठ. चला पुढचं दाखवतो.
मधमाशी पण
ही तळी आहे, तळीच तळी आहेत बाजारपेठेच्या कडनी. कारण ज्यावेळेस महाराजांच्या काळात इथं बाजार बसायचा त्यावेळेस पाण्याची गरज असायची, त्यामुळे हा राजवाडा इथं बघू शकता, बाले किल्ल्यावरचा राजवाडा. राजवाड्याचे काही अवशेष इथं उरलेले आहेत. तर भावांनो, बाले किल्ल्यावरून उतरून आता आपण आलेलो आहे. कोणता बुरुज आहे रे? हा हा हत्ती बुरुजावर. तर बघू शकता तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला असं असं जाऊन आता त्या त्या टोकापर्यंत जायचंय. तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर.
लवकरच.
तर मित्रांनो, ज्या आपण राजगडावरती आल्यापासून वाट पाहत होतो ती गोष्ट, त्या गोष्टीत बसलो आता आम्ही, ते म्हणजे नेड. बघू तर बघू शकता तिथं नेड आहे. त्या नेड्यावर आता आम्ही खाली उतरून निघालोय.
पुढच्या बुज बुरुजाकडं. तर मित्रांनो, बघू शकता काय हत्तीकाडा, ह्यो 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 हत्तीकाडा. तर मित्रांनो, राजगडाच्या सुवेळा माचीच्या शेवटच्या टोकावरती चढतोय. शेवटचं टोक आहे, त्यामुळे मी एवढा एनर्जेटिक आहे. तर मित्रांनो बघा, राजगडाच्या संजीवनी माचीचं शेवटचं टोक म्हणजे चिलखती बुरुज आणि त्या बुरुजाचं चिलखत
गाडीची व्यवस्था रायगडावर.
ही आपल्या राजगडावरची गाडीची व्यवस्था आहे.
राजगडावरती.
जर तुम्हाला अशी सोय पाहिजे असेल
कॉन्टॅक्ट करा फक्त pranav bandal.
तर राजगड किल्ल्याच्या शेवटच्या टोकावरती यावं लागेल.
धन्यवाद. तो हमारा सब कुछ हो चुका है खा पी कर. मैंने कुछ खाया नहीं, मेरा सैटरडे था, मेरा शनिवार का उपास है.
गिरना कूदना सब हो गए, हाँ उछलना कूदना हो गए.
तर बॉबी लय गड फिरलायस, काय म्हणायचे तुला या गोष्टी?
अरे नुसतं गड फिरला रे, गड अनुभवला नाही तुम्ही अजून.
काय म्हणायचं, चांगलं वाटलं, गड मस्त आहे. नवीन नवीन शिकतोय ट्रेकिंग करायला, अजून हे नाही एक्सपिरियन्स नाही म्हणून.
हम्म, पाच व्लॉग झाले, एक्सपिरियन्स आहे ना याला. पाचवा व्लॉग आहे हा.